गव्हाचं पोतं सुईनं उसवलं, गव्हाचं पोतं सुईनं उसवलं, रावांनी मला पावडर लावून फसवलं.
गोव्यावरून आणले खास पेणे आणि काजू, गोव्यावरून आणले खास पेणे आणि काजू, गोव्यावरून आणले खास पेणे आणि काजू.
तिला पुढचं येऊ ना. सांगा लागली पोरगी.
राणीचा पापा घ्यायला मी कशाला लाजू.
बायशे बाकी पोरी वाटतात गोड गोड, रावांना डोळे मारायची फार जुनी खोड.
उंदीर राहते ती जागा असते बीळ, उंदीर राहते ती जागा असते बीळ, घायाळ करतो राणीच्या गालावरचा तीळ.
चांदीच्या करंड्यात ठेवले हळदी कुंकू, चांदीच्या करंड्यात ठेवले हळदी कुंकू, रावांना बघताच कुत्री लागतात भुंकू.
आला आला रुखवत, रुखवतावर होती बाटली, आला आला रुखवत, रुखवतावर होती बाटली, मला हुंडा देताना राणीच्या बापाची पॅन्टच फाटली.
गणपतीच्या मंदिरात करत होती आरती, गणपतीच्या मंदिरात करत होती आरती, ते गेले वरती आणि मी राहिली खालती.
शंकराच्या पिंडीला नागाचा वेढा, शंकराच्या पिंडीला नागाचा वेढा, राणी माझी म्हैस आणि मी तिचा रेडा.
डव साबणाला येतो लई फेस, डव साबणाला येतो लई फेस, आमचे राव आहेत बेस्ट, पण त्यांच्या टकल्यावर नाहीत केस.
मटणाचा केला रस्सा, चिकन केले फ्राय, मटणाचा केला रस्सा, चिकन केले फ्राय, राणीवर मारले किती ट्राय, पण ती नाही झाली फ्राय.
भाकरी बरोबर खायला केलं आज पिठलं, भाकरी बरोबर खायला केलं आज पिठलं, माझं धनी मला मारायला उठलं, बाई तेव्हा त्याचं धोतरच फाटलं.
आडगाव गेलो, पाडगाव गेलो, सुंदर बायको मिळेच ना. आडगाव गेलो, पाडगाव गेलो, सुंदर बायको मिळेच ना. गेलो पिंपरी, आणली झिपरी, तिचं माझं काही जमेना. जमता जमता झाले कार्ट, ते काय बाबा म्हणेच.
रातच्याला मटण केलं की सखाराम खातो दाबून, रातच्याला मटण केलं की सखाराम खातो दाबून, आणि पहाटे पहाटे येतो टरटर हागून.
लहानपणी खेळायचो आपडी थापडी, लहानपणी खेळायचो आपडी थापडी, गंगीला बघता क्षणी ठरवले हीच माझी सोनपापडी.
तांदूळ निवडत होते दारात, तांदूळ निवडत होते दारात, ते पादले जोरात, वास आला घरात.
पाटलांच्या शेतात लावलाय ऊस, पाटलांच्या शेतात लावलाय ऊस, आमची राणी म्हणजे काळी घूस.
समुद्राच्या काठावर मऊ मऊ वाळू, समुद्राच्या काठावर मऊ मऊ वाळू, राव दिसतात साधे पण आतून एकदम चालू.
तुझ्या माझ्या प्रेमाचे किस्से खूप गाजले, तुझ्या माझ्या प्रेमाचे किस्से खूप गाजले, राणी तुझ्या खातीर मी इकले सारे वावर. तेरही लाजले.
अंगणीत पसरल्या तुरी, ज्यात खेळत होत्या पोरी, त्यात राणी दिसली बरी म्हणून आणली घरी.
लाकडी खुर्चीचा मोडलाय पाय, लाकडी खुर्चीचा मोडलाय पाय, राव कुठे दिसेनात पिऊन पडले की काय?
गुलाबाची कळी मोगऱ्याचा गजरा, गुलाबाची कळी मोगऱ्याचा गजरा, गुलाबाची कळी मोगऱ्याचा गजरा.
विड्याच्या पानात पावशेर कात, विड्याच्या पानात पावशेर कात, रावांच्या कमरेत घातली गाढवाने लात.